नमस्कार, मी संतोष रणदिवे, मी दिघंचीचा रहिवासी आहे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. तर हे जे पाठीमागं बघताय हे महावितरणचं आटपाडीचं उपकार्यकारी अ, अभियंता कार्यालय आहे. या ठिकाणी मी आज अ, माझी अ, तक्रार देण्यासाठी आलतो. मी तीन वाजल्यापासून या ठिकाणी अ, या ठिकाणी मी थांबलोय, पण आत्ता लक्षात घ्या पाच वाजलेले आहेत. या ठिकाणी अधिकारी उपलब्ध नाही. हा हा- हालचाल रजिस्टर आहे ते बघितलं, त्याच्यावरती सुद्धा कुठल्या प्रकारची नोंद नाही. अधिकारी को आहे दिघंची म्हणजे ह्यांचा जो काय कारभार आहे सगळा मनमानी कारभार आहे. मी दिघंचीमध्ये मा- माझं कनेक्शन आज पाच ते सहा दिवस झालं मी अंधारात आहे. माझं जे काय लाईट बिल थकीत आहे ते म्हणतात की तुम्ही लाईट बिल भरा, तुमचं कनेक्शन जोडतो. पण माझं जे कनेक्शन कट केलेलं आहे त्यांनी मला कुठलीही पूर्वसूचना दिलेली नाही किंवा मला कायदेशीर नोटीस दिलेलं नाही. छप्पन एकचा कायदा जो निय विद्युत नियामक मंडळाचा जो सांगतोय, ग्राहकांना सुद्धा लक्षात घ्या संरक्षण आहे कायद्याचं. ही जी व्यवस्था आहे नागरिकांसाठीच आहे. पण छप्पन एक नुसार त्यांनी मला रितसर कायदेशीर नोटीस द्यायला हवं होतं आणि पंधरा दिवसानंतर त्यांनी मी जर बिल जर भरलं नसतं तर त्यांनी कट करायला पाहिजे होतं. मी माननीय आमदार सुहास बाबर यांना सुद्धा फोन केलेला आहे की आटपाडीमधले जे काय अधिकारी आहेत ते कायद्याचं पालन करत नाहीत, त्यांनी कायद्याचं पालन करावं. रितसर जे लोक भरत नाहीत बिल, रितसर नोटीस काढा आणि तुम्ही रितसर कायदेशीर प्रमाणे तुम्ही त्या नागरिकाचं कनेक्शन कट करा. पण माझं जे कनेक्शन आहे त्यांनी अचानक येऊन कट करून गेलेले आहेत, ते मला पण माहीत नव्हतं, नंतर माहीत पडलं. मी त्यांना माझा फक्त एकच म्हणजे सवाल आहे की तुम्ही अचानक माझं कनेक्शन का कट केलं, तुम्ही कायद्याचं पालन का करत नाही, तुम्ही महावितरणचे अधिकारी आहात, तुम्ही कायद्याचं पालन केलं पाहिजे आहे, एवढंच मला मला म्हणायचं आहे. हा अतिशय उर्मट आणि नालायक इथला हे जे आटपाडीचा जो अधिकारी आहे बालटे, त्याला मी चार ते पाच वेळा कॉल लावला आहे. मी तीन वाजल्यापासून थांबलोय, पण हा अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही, माझा फोन रिसीव्ह करत नाही. आणि दिघंचीतले सुद्धा लक्षात घ्या, जे माने आहे किंवा बाकीचे काही जे काही लोक आहेत ह्यांचा सुद्धा मनमानी कारभार आहे, ह्याच्यावरती कुठं थांबलं पाहिजे आहे. आणि माझं फक्त एकच म्हणणं आहे की त्यांनी कायदेशीर कारवाई केली पाहिजे आहे. अचानक लोकांना अंधारात ठेवण्याचा त्यांना अधिकार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. हे अधिकारी मनमानीपणाने सोडून कायद्याप्रमाणे जर नाही वागले, माझं कनेक्शन जर चोवीस तासामध्ये यांनी जर नाही जोडलं तर मी या कार्यालयामध्ये रितसर आता मी आंदोलनाचा अर्ज करून मी या ठिकाणी आंदोलनास बसणार आहे.